माझे भरपूर सारे विद्यार्थी मित्र बोलतात की बारावी सायन्स झालंय, ॲग्रिकल्चर फील्डमध्ये आम्हाला करिअर करायचं आहे, मग आता हे करिअर कसं निवडायचं? तर त्यांच्यासाठी महत्त्वपूर्ण व्हिडिओ. मित्रांनो, बारावी नंतर ॲग्रिकल्चर फील्डला जायचं असेल ना तर काही वेगवेगळ्या अपॉर्च्युनिटीज आहेत, जसं की बी एस सी ॲग्री आहे, बीटेक ॲग्री आहे, ॲग्री मॅनेजमेंट आहे, असे वेगवेगळे कोर्सेस आहेत. परंतु डायरेक्टली ग्रॅज्युएशन करायचं की डिप्लोमा करायचा हाही एक प्रश्न येऊ शकतो. कारण जे शिक्षण तुम्हाला फक्त तुमचा व्यवसायासाठी करायचंय, कदाचित ते शिक्षण तुम्ही डिप्लोमाच्या दोन वर्षाच्या कोर्समधनं पण शिकू शकता. सो त्याच्यामुळे व्यवस्थित निर्णय घ्या. जर तुम्हाला नोकरी करायची असेल तर तुम्ही ग्रॅज्युएशनचा विचार करा, परंतु जर तुम्हाला व्यवसाय करायचा असेल किंवा शेती करायची असेल तर डिप्लोमा हा इनफ आहे. बाकीच्या गोष्टी तुम्ही एक्सटर्नली कुठे मॅनेज करू शकताय का ते बघा. अधिक माहितीसाठी आमच्या पेजला तर फॉलो करा. वरून तुम्हाला प्लेलिस्ट पण दिसेल, त्या प्लेलिस्टमध्ये जवळपास बारावी नंतर साठ पेक्षा जास्त वेगवेगळ्या फील्डवरती आम्ही व्हिडिओ बनवलेले आहेत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.